पंजाबमधील चंदीगड येथील महानगरपालिकेसाठी झालेल्या मतदान निवडणूक निर्णय अधिकाऱ्याने बॅलेट पेपरवर खोडताड करून भाजपच्या विजयासाठी प्रयत्न केला आणि त्यामध्ये ते यशस्वी झाले. मात्र त्यांचा खोडाखाड करतानाचा व्हिडिओ व्हायरल झाल्याने त्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्याच्या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिल्यानंतर न्यायालयाने आम आदमी पार्टीच्या उमेदवाराला पराभूत केल्याचे षडयंत्र हाणून पाडले आणि आम आदमी पार्टीचे उमेदवार विजयी म्हणून घोषित केले. यामुळे न्यायालयाच्या निर्णयाने सत्य परेशान हो सकता है, पराजित नहीं म्हणत अकोल्यात आम आदमी पार्टीतर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर खुले नाट्यगृह समोर अकोला जिल्हाध्यक्ष कैलाश प्रांजळे, महानगर अध्यक्ष मसूद अहमद खान यांच्या नेतृत्वात जल्लोष साजरा केला.
चंदीगड येथे महापौर पदाची निवडणूक झाली. एकूण बॅलेट पेपर 36 असताना इंडियन अलायन्सतर्फे कुलदीप कुमार हे उमेदवार होते आणि BJP तर्फे दुसरे उमेदवार होते. 36 पैकी एकूण 16 मतं BJPला पडली आणि नंतर 20 मतं ही इंडियन अलायन्सचे कुलदीप कुमार यांना मिळाली. तर रिजनल ऑफिसरने BJPच्या विचारधारेला किंवा वरचा दबाव त्यांच्यावर असून त्यांनी 8 मतं ही बरखास्त केली. पण CCTVमध्ये हे सर्व कॅच झाल्या कारणाने इंडियन अलायन्सच्या उमेदवारांना याच्यामध्ये काहीतरी घोळ वाटला आणि आम्ही म्हणजे आम आदमी पार्टी ही सर्वोच्च न्यायालयामध्ये गेली आणि सर्वोच्च न्यायालयाने अति तत्परता दाखवत पूर्ण शहानिशा करून आम आदमी पार्टीचे उमेदवार कुलदीप कुमार यांना विजय घोषित केलं. त्याच कारणामुळे आज आम्ही अकोला शहरामध्ये सर्वोच्च न्यायालयाचं एक आभार मानण्यासाठी आणि पार्टीतर्फे महोत्सव मांडण्यासाठी आज इथं उपस्थित होतो. फटाक्यांची आतिषबाजी करून आम्ही सर्वोच्च न्यायालयाचे आभार मानले आणि तसेच आज सर्वोच्च न्यायालय आहे म्हणून आज भारतामध्ये लोकशाही हे जागी आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र MAIL या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.